मराठी आहे का? हो, मराठीच आहे, मराठीच आहे, मराठीच आहे. तुम्ही बोला. नेटवर्क नाही येत आहे का काय माहिती? नेटवर्क येत नाही आहे का? नेटवर्क गेलं. बोला पटापट सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. या सर्वांनी खाली उतरा. वहिनी तुझा इन्स्टा I D दे ना. वहिनी नाही म्हणायचं मला, ताई बोलायचं, ताई. कळलं का? ताई बोलायचं. लाईक डन करा सर्वांनी, बोला पटापट. कुठं हरवले सगळेजण? लाईक डन करा, कमेंटा करा. कमेंटा कुठं गेल्या? पंचावन्न जण वरती दिसत आहे मला. पावसा.
बोला पटापट, सर्वांनी कमेंटा करा. कमेंट का करत नाहीये? लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. बोला सर्वांनी. जय भीम ताई, जय भीम शीतलताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालंय का शीतलताई तुमचं? शीतलताई, लाईव्ह क्लिअर दिसत नाही आहे का व्यवस्थित? अवधूत दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अवधूत दादा, झालंय का जेवण वगैरे तुमचं? स्क्रीनला डबल टॅप करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. बोला, इंस्टाग्रामवर आहेत का नाही? स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करायला विसरू नका. चॅनलला जे नवीन आहे त्याने सब करा. नाही, काहीच नाही दिसत. दिसत नाही आहे. काय घोर झालाय. हाय प्रणव दादा. हा ना, लाईव्हच नाही चालत आहे. काय माहिती काय प्रॉब्लेम झालाय तर. आमच्या शिवांशचा फोटो दिसत असेल ना? शिवांशचा फोटो दिसत आहे का? मुलाचा फोटो. प्रणव दादा हाय. बापूराव दादा हाय. जेवण झालं का? नाही हो शीतलताई, जेवण बाकी आहे. माझा आवाज येतोय का आता? हो, दिसते ना. हा, मग फोटोच ठेवलेला आहे मी त्याचा. नेटवर्कचा प्रॉब्लेम येत आहे, नेटवर्क नाही आहे. काय माहिती काय झालं तर. आताच्या आता मी आत्ताच लाईव्ह बंद केली ना, तर चांगलं चालत होतं. एकदम नेटवर्क गेलं. जेवण झालंय का? नाही, जेवण बाकी आहे अजून.